हा आहे ना मन.
Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनल सर्पमित्र संजय नंदुरबारमध्ये. मित्रांनो, वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबार या संस्थेच्या माध्यमातून आम्ही नंदुरबार तसंच आजूबाजूच्या ग्रामीण भागात सापांना व इतर प्राण्यांना वाचवण्याचं काम आम्ही करत आहोत. आज नंदुरबारमधून, सर आपलं काय नाव?
राहुल मराठे.
राहुल मराठे सर यांचा आम्हाला कॉल होता की यांनी या ठिकाणी कुठला तरी साप पाहिलेला आहे. आम्ही या ठिकाणी आलोय मित्रांनो. या ठिकाणी ज्या इटा पडल्या आहेत त्या विटांच्या मध्ये तो साप गेला आहे म्हणे. साप कुठला आहे ते तर आपल्याला माहीत नाहीये. तर चलूया त्या सापाला काढू आणि बघू कुठला साप येतो. तू यासारखं साईडला.
पाहू शकता मित्रांनो, म्हणा बेडका बाहेरला आला झालं. बोला इकडे, इथे झूम मार, इथे झूम मार बेडकांत.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे अशा अडचणींमध्ये लहान लहान जे बेडकं असतात ते येऊन बसलेले असतात उष्णतेसाठी व त्याच बेडकांना खाण्यासाठी साप जे आहेत त्यांच्या मागे मागे आपल्या घरांच्या जवळपास येऊन.
दिसतोय.
सर इटावचं. कुकरी.
कोणता आहे?
कुकरी कुकरी.
बिनविषारी आहे का?
बिनविषारी. हा बघू शकता मित्रांनो.
एक मिनिट रुको.
आपण ए थांब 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 थांब.
एक मिनिट रुको, ये ईटा निकाल.
हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी कुकरी हा बिनविषारी साप जो आहे हा साप या ठिकाणी आलेला आहे. हे तुम्ही बघू शकता. हा कुकरी साप, याला बऱ्याच वेळेस मण्यार समजून सनी सुद्धा लोक घेत. तर मित्रांनो चला पहिले तर याला इथून मोकळ्या जागेत घेऊ. कुकरी साप आहे मित्रांनो, हा पूर्णतः बिनविषारी साप आहे, पण बऱ्याच वेळेस याच्याबद्दल गैरसमज लोकांमध्ये होतात. याला बऱ्याच वेळेस लोक मण्यार हा विषारी साप समजून याला मारण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो. अरे हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. मण्यार आणि या सापात बरेच साम्य असल्यामुळे लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतो. बट याला ओळखण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे मित्रांनो. याच्या शरीरावर जे आहे या जे तुम्ही आडव्या पट्ट्या बघता या पूर्णपणे ब्लॅक कलरमध्ये असतात आणि मण्यारचे ज्या आहेत त्याच्या पट्ट्या दोन दोनच्या रेषेमध्ये असतात आणि ते व्हाईट कलरच्या असतात. हा पूर्णपणे बिनविषारी साप असून एकदम चपळ असतो, पण हा चावला तरी माणसाला काही होत नाही. तर प्लीज असल्यास जर साप तुम्हाला कुठे भेटले तर कृपया त्यांना मारू नका व आपल्या जवळच्या सर्पमित्रांना बोलवून त्याला रेस्क्यू करण्यासाठी सांगून द्या मित्रांनो. द्या बॉटल द्या.
हा आहे ना, मण्यार टाईप वाटला मला.
नाही, तेच गैरसमज लोकांमध्ये होऊन जातो, कारण की मण्यारचे पट्टे आणि याचा कलर पॅटर्न जो आहे तो कुठेतरी थोडाफार मॅच होऊन जातो, त्याच्यामुळे लोकांमध्ये गैरसमज होऊन जातो की हा विषारी म्हणून. पण हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. याला कुकरी म्हणतात. याला कुकरी हे नाव याच्यामुळे पडलं आहे की याचे दात जे आहेत, तुम्ही त्या नेपाळी लोकांचे ते कुकरीचे बघितलं असेल, त्याच्यासारखे असतात दात, त्याच्यामुळे याला कुकरी नाव पडलेलं आहे. हा तुम्ही बघू शकता मित्रांनो, कुकरी पूर्णपणे बिनविषारी साप आहे, खूपच सुंदर आहे.